आपल्या या चक्षुने आपण सतत दुसऱ्यांना निहाळत असतो. आपल्या या चक्षुने आपण सतत दुसऱ्यांना निहाळत असतो. स्वतःला कधी ओळखणार त्यासाठी वेळ कुठे असतो. पूजा तुझी मग बांधण्या गरज कशाची नसावी. पूजा तुझी मग बांधण्या गरज कशाची नसावी. अश्रूची दोनच सुमने तुझ्या श्रीचरणी व्हावी, तुझ्या श्रीचरणी व्हावी. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपलं काम आपणच करावं. आपल्या एवढंच नाही तर आपल्या मुलांना सुद्धा आपण आपलं काम करायची सवय लावावी. तो संस्कार आपण मुलांना द्यावे. स्वामींनी आपल्याला लीळाचरित्रातून अनेक गोष्टी शिकवलेल्या आहेत. स्वामींचं हे ज्ञान, हे निरूपण उठता बसता सारखं चालूच, हा ज्ञानाचा झरा चालूच होता. या लीळाचरित्र ग्रंथामध्ये स्वामींनी आपल्याला उठावं कसं, बसावं कसं, बोलावं कसं, वागावं कसं, अशा छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा सांगून दिलेल्या आहेत. स्वामींनी दास्याचं महत्त्व सुद्धा सांगितलेलं आहे. स्वामींनी आपले काम आपणच करावं असं सांगितलेलं आहे. जोपर्यंत आपण आपलं काम करत नाहीत तोपर्यंत आपण आपल्या आयुष्यात काहीच करू शकत नाही. आणि आपण आपलं काम करत राहावं. कधीही कोणतंही काम छोटं किंवा मोठं नसतं. प्रत्येक काम त्याच्या त्याच्या ठिकाणी, त्याच्या त्याच्या अवस्थेनुसार. परमेश्वर हा मुळातच सेव्य आहे. सेव्य हे निर्माण करावं लागत नाही, ते सामर्थ्यश्रित असतं. सेवा भाव हा निर्माण करावा लागतो. तसा तो जीवात असतोच, पण तो जागा करावा लागतो. राखेत लपलेल्या निखाऱ्यासारखा त्याला फुंकर मारावी लागते. तशी जीवाला प्रेरणा द्यावी लागते. म्हणूनच तर सूत्रपाठाच्या आरंभीच दासभावाचं बीज स्वामींनी पेरलं आहे. बाळाचा जन्म होतो जेव्हा ते कोरं असतं, रिकामं असतं, त्याच्या कॅम्प्युटरमध्ये आम्ही बाहेरून संस्कार लोड करत असतो. तू या धर्माचा, तू त्या धर्माचा, तू या जातीचा, तू त्या जातीचा आहे, तू या प्रदेशाचा आहे, तू त्या देशाचा आहे. आम्ही माणसाला लहान वर्तुळात बंद करतो. आम्ही त्याच्या मनाला भगवा, हिरवा, निळा असा रंग देत असतो. माणसाचे गट झाले, तट झाले आणि अखंड मानवता फाटत गेली. पण ज्यात मानवी अखंडता आहे असा सेवा भाव आम्ही त्यात टाकत नाही. आई, वडील व गुरु यांचीही ती जबाबदारी आहे, त्यांचं हे कर्तव्य असतं. निष्ठावान सेवक घराला, गावाला व देशाला हवा असतो. सर, स्वामींच्या त्या ईश्वराच्या सूत्रामध्ये ना हे समतीकरण योग्य नाही. सूत्रांची व्याप्ती मोठी आहे, ती वैश्विक आहे. लहान मुलं देशाची संपत्ती आहेत. उद्याचा देश ह्या त्यांच्या हातात आहे. त्यांना बलवान करा. जेवढं महत्त्वाचं आहे त्याहून सेवाभावी करणं महत्त्वाचं आहे. त्यांनी त्याने स्वावलंबी व्हावं म्हणून तर स्वामींनी स्वयंदास्य तपस्वी नाम या एका सूत्रातून सर्वज्ञानी ही मान्यता दिलेली आहे. अहो, सेवकाच्या मदतीनेच रावण मारला व सीतेला मुक्त केलं. म्हणून स्वामींनी हे सूत्र आपल्याला समजून सांगितलेलं आहे. स्वामींनी हे सूत्र आपल्याला समजून सांगितलेलं आहे. या सूत्राचा उगम केव्हा झालेला आहे? स्वामींच्या चरित्रात लुखाईसा व एकाईसा ह्या दोन स्त्रिया होत्या. लुकाईसा जेवणानंतर स्वतःची वाटी ते एकाईसाला धुवायला सांगत होत्या. ते श्री चक्रधरांना रुचले नाही, तेव्हा या सूत्राचा त्यांनी पुन्हा उच्चार, तेव्हा या सूत्राचा उगम झालेला आहे. तेव्हा स्वामी त्या बाईंना सांगतात, आपले काम आपणच करावे. असा आपले काम आपणच करण्याचा सल्ला त्यांनी दिलेला आहे. जो स्वतःचे काम स्वतः करतो ना, तोच तपस्वी असतो. तपस्वी हा शब्द गुणवाचक आहे. कुणीही तपस्वी होऊ शकतो, तिथे जातीपातीचं बंधन नाही. तप हे कष्टसाध्य आहे. तप व तपश्चर्या हे शब्द अलीकडे कालबाह्य झाल्यासारखे वाटते. चंगळवादात त्या शब्दांना स्थान राहिले नाही. याला कारण तसे आदर्श तपस्वी दिसत नसतील किंवा मनात भरत नसतील. काहीच्या प्रमादामुळे विश्वासच राहिला नसेल असंही असू शकतं. पण त्यात त्या शब्दाचा दोष नाही. अंधाऱ्या खोलीत सूर्यप्रकाश पोहोचत नसेल तर त्या सूर्याचा दोष नाही. बहिऱ्याला संगीत ऐकू येत नाही म्हणून त्याचं मूल्य कमी होत नाही. तप म्हणजे काय? स्वतःला तपवून घेणे. विटीचा भेंडा कच्चा असतो, पण तोच गरम भट्टीत भाजला की पक्का होतो. भाकर भाजावी लागते, डाळ शिजावी लागते. अग्नी हा निर्दोष आहे, तो दोषांना जाळतो. ते कच्चे पण जाळून पक्के करतो. आणि आपली योग्यता, आपल्या पतिव्रत धर्म आपण पूर्ण प्रामाणिकपणे पार पाडला, यासाठी रामायणामध्ये रामाने त्या सीतेची अग्निपरीक्षा घेतल्याचा उल्लेख आहे. आजही आपण सोन्याची परीक्षा आगीत टाकूनच घेत असतो. तप्त होताच ते उजळतं, ते जळतं व त्यात टाकाऊ असताना ते जळतं. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, आगमापायिनो नित्यास्तांते तिक्षस्व भारत. सुखाचा आवेर व दुःख सहन करण्याची क्षमता ही क्षमता म्हणजेच तप, असाच सल्ला भगवंत अर्जुनाला देतात. तो संतापरहित होऊन लढतो म्हणून देव त्याला परंतप हे विशेषण लावतात. हीच तपश्चर्या आहे. ती घरात जनकाने, युद्धात अर्जुनाने आणि स्वातंत्र्य काळात ती क्रांतीवीरांनी केलेली आहे. संकटे त्यांनी सहन केलेली आहेत आणि त्याच क्रांतिकारासारखे, त्या अर्जुनासारखे आपले बालकही ते संकट झेलण्याची ताकद आपल्या बालकात यावी, आपल्यामध्ये सुद्धा यावी, यासाठी स्वामींनी आपल्याला स्वयंदास्य सांगितलेलं आहे. आपण आपलं काम स्वतः करायचं, स्वयं करायचं आणि त्याच्यातून स्वावलंबी व्हायचं, कोणावर आधारित नाही, स्वातंत्र्य राहिलं पाहिजे. या लीळेतून स्वामी सांगत असतात आपल्याला. म्हणून स्वामींनी लीळा चरित्रामध्ये त्या लुखाईसाला निमित्त करून आपल्या सगळ्या भक्तजनाला हे निरूपण केलं की आपलं काम आपणच करावं आणि आपलं काम आपण केलं ना आपण स्वावलंबी होतो. आपल्याला कधीही कोणाकडेही बघण्याची कोणाकडे परत आपल्याला काम करा म्हणून म्हणण्याची गरज पडत नाही. आपण शिकलो जातो. आणि त्याच प्रकारे हे दास्य करत असताना आपली योग्यता वाढते, आपलं ज्ञान वाढत असतं आणि आपलं लक्ष वाईट गोष्टीकडे न जाता आपण त्या कामात व्यस्त होऊन जातो. एक उंदीर असतो, एक कोंबडी असते आणि एक पोपट असतो. हे तिघेही जण खूप चांगले मित्र असतात आणि तिघेही जण आपापले काम असं मन लावून करत असतात. पोपट हे आपले झाडावरून फळं आणण्याचं काम करायचं आणि उंदीर बाहेरून जे काही सामान आणावं लागत असेल ते उंदीर आणि पोपट आणत होते आणि घरी राहून कोंबडी आपली घरातली कामे करत असे. असा त्यांचा नियम चालू होता. ते आपापल्या कामामध्ये व्यस्त होते. त्यांचं लक्ष दुसऱ्याकडे कोणाकडेही नव्हतं. तोपर्यंत ते आनंदी होते, आनंदात एकमेकासोबत राहत होते. पण एके दिवशी त्यांच्या तिघांमध्ये कटू कावळा आलेला होता. तो कावळा बरेच दिवस झाले त्या तिघांना बघत असतो आणि म्हणतो, अरे या जगात एक दोन माणसं एका ठिकाणी राहू शकत नाहीत आणि तिघ जण या ठिकाणी कसे काय राहतात? तेव्हा त्यांना आश्चर्य वाटतं आणि तो त्यांच्यामध्ये भांडणं लावण्याचं काम करायला लागतो. ते आधी कोंबडीला सांगण्याचा प्रयत्न करतो, पण कोंबडी आपल्या कामामध्ये व्यस्त राहते. नंतर तो उंदराला सांगण्याचा प्रयत्न करतो, पण उंदीरही आपापलं काम करण्यामध्ये व्यस्त राहतो. मात्र त्यातील पोपट मात्र रोज त्यांना फळं आणतावेळी दिसत असतो. तेव्हा तो पोपट्याला एके दिवशी गाठतो आणि पोपट्याला म्हणतो, का रे पोपटा, तू रोज तूच फळं आणत असतोस आणि तू आणि उंदीर मामा हे दोघं जण तर बाहेरलं कामं करतात आणि कोंबडी काय करते? ती तर आपलं नुसतं घरी बसून आराम करते, तुम्हाला जेवण बनवते, ती तर काहीच करत नाही, तुमच्या दोघाच जणाला कामं सांगते. तेव्हा त्या पोपट त्या गोष्टीवर विचार करायला लागतो आणि आपलं काम न राहून ते एके दिवशी कोंबडीला म्हणायला लागतो की तू काय करत असतेस घरी बसून?
बाहेरून सगळं काही जे आणायचं असेल तर ते तर आम्हीच तर आणतो. तेव्हा कोंबडी म्हणते, ठीक आहे, तुझं काम मी करेन आणि माझं काम तू कर. तुला असं वाटतंय, तू माझ्याबद्दल असा विचार करत आहेस पोपट. तेव्हा त्यांचा निर्णय होतो. तो पोपट म्हणतो, ठीक आहे, मी माझं काम करतो, मी तुझं काम स्वीकारतो. आणि तो कोंबडीचं काम करायला लागतो आणि कोंबडी त्याचं काम करायला जाते. कोंबडी तर फळं घेऊन येते, पण इकडं पोपट मामाची मात्र भांबळ उडलेली असते, त्याच्या हाताला भाजतं. तो त्या दिवशी काहीही स्वयंपाक घरी करून ठेवू शकला नव्हता. तेव्हा त्याला पश्चाताप वाटतो. त्याला वाटतो, मी माझ्या कामामध्ये जर व्यस्त राहिलो असतो तर मी त्या कावळ्याच्या म्हणण्यामध्ये, त्या बहकाव्यामध्ये आलो नसतो आणि आज मात्र माझी दशा झाली नसती. आज आपण तिघांनी मिळून खूप छान जेवण केलं असतं. आपण रोजच्या सारखं तिघंही हसी मजाक करत आनंदित आपला आजचा दिवसही गेला असता. पण त्या कावळ्याचं ऐकून मी माझं काम सोडलं, माझं लक्ष तिकडून विचलित झालं आणि आपल्या आयुष्यात असं घडलं. तेव्हापासून ते म्हणतात, आपलं कोणतंही काम छोटं किंवा मोठं नसतं आणि कोणतंही काम सोपं नसतं, ते करावं लागतं. त्या कामामध्ये आपल्याला आपलं लक्ष घालावं लागतं, ते शिकावं लागतं आणि कधीही आपण काम करण्याची लाज धरू नये. आणि हेच संदेश समाजाला देण्यासाठी लीळा चरित्रामध्ये स्वामी लुखाईसाला सांगतात की तुमची वाटी तुम्हीच धुवून टाका, आपलं काम दुसऱ्याला करायला सांगू नका. त्याने आपलं नुकसान होते, आपलं स्वतःचंच नुकसान होत असतं, आपण आपलीच नुकसान करून घेत असतो. आणि अशा प्रकारे या तपामध्ये, अशा स्वयंदास्याच्या तपामध्ये संयम असतो. संयमाला यम घाबरतो. थोडासा संयम असेल तर रोडवर गाड्याचा अपघाताचं प्रमाण घटेल, मोबाईलचं संकट टळेल. असंयम हाच अवघ्या अपघाताचा जनक आहे व या कलहाचा निर्माता आहे आणि हीच तपश्चर्या आहे. आणि आळशी व आयते खाऊ लोकांमुळे या तपाचा अर्थ दुस्सार झाला. नियमित व्यायाम, वाणीची स्वच्छता व निर्मळ दृष्टी आणि स्वतःच्या या कष्टातूनच प्राप्त होत असते. या सद्गुणाचा समूह हीच तपसाधना आहे. एकांतात असते आणि ती कधी एकांतात असते, कधी लोकांतात असते, कधी वनात तर कधी मनात असते. आणि लुखाईसाच्या वाटीत स्वामी तपाचा अर्थ टाकतात, नंतर त्याचा विस्तार दास्यामधून दास्याच्या भावनेने सांगतात. आजही घरोघरी आपल्या लहान लहान गोष्टीवरून झालेला आहे कलह होतो आणि ते क्लेशभयाने आणि या सृष्टीतला माणूस या क्लेशभयाने उदास दिसतात, स्वतःला बंदिस्त करून घेतात आणि परोपजीव लुखाईसा दिसतात. तेव्हा त्याला तपस्व्याचे लक्षणे सांगावीत व गुरुला लुखाईसाची वाटी पाहण्याची दृष्टी मिळावी व आपल्या सर्व मानवजातीला त्या लुखाईसाची वाटी पाहण्याची दृष्टी मिळावी. एवढंच हे श्रममूल्य समजून सांगावे नाही का? एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. ही लीळा आणि दास्याची माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.